दांडा दोन्ही तुम्ही दोन
मागवलं.
मध्ये घाला कोलंबी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही समुद्र किनाऱ्यावरती एरकन मासेमारी करणार आहोत आणि आज आपल्यासोबत आदित्य आहेत आणि त्यांचे पप्पा आले आहेत.
नमस्कार. आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला फिशिंग करताना बघितलं आहे तो, सो आम्ही आता सध्या लाईव्ह एक्सपिरियन्स घ्यायला आलो आहोत की कसं ॲक्च्युली वाटतं इकडे फिशिंग करायला आणि हा अनुभव घ्यायला.
नक्कीच आपण पाण्यामध्ये जाणार आहोत आणि एरकन मासेमारीमध्ये आपल्याला दोन साईडला माणसं लागतात, म्हणजे दोन माणसांची गरज असते. एका साईडला सिमोन असणार आहे आणि दुसऱ्या बाजूला आदित्य आणि मी असणार आहे. पप्पा इथून आपल्याला बघतील आपण कसे मासेमारी करतो ते, आणि आशा करतो की आपल्याला चांगले मासे भेटतील. आणि मित्रांनो, 2 महिने झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण यंदाचं वर्ष आहे ना ते दुष्काळ वर्ष आहे. 2 महिने मासेमारी पूर्णपणे बंद आहे. आम्ही किनाऱ्यावरती पण मासेमारी करायला उतरत नाही, एवढी मासेमारी संप आहे, ठप्प पडलेली आहे. पण आता 2 महिन्याच्या नंतर आपण मासेमारीसाठी आलो आहोत आणि आदित्य सुद्धा आपल्या बरोबर असणार आहे. तर बघूया आज आपलं नशीब काय बोलते आणि कसे मासे भेटतात. तर आता आपण स्पॉटवरती पोहोचले आहोत, फिशिंगच्या स्पॉटवरती, आणि चला आपण एरकन घेऊन आता पाण्यामध्ये जाऊ. सिमोन पण आहे आणि माया पण असणार आहे आपल्यासोबत कॅमेरा पकडायला. चला त्यांच्यासोबत चला. आम्हाला चाललो आहोत एरकन खेचायला पाण्यामध्ये आणि पप्पा तिकडे आपली वेट करणार आहेत.
आता पाण्यामध्ये उतरायला तर
खूप एक्सायटेड आहोत मित्रांनो, कारण 2 महिन्याचा ब्रेक आपण घेतला होता आणि फिशिंगला आपण एवढा ब्रेक कधी घेत नाही, पण हे वर्ष ना जरा जास्तच दुष्काळी वर्ष आहे. काहीच मासे नाही, आमच्या स्वतःच्या घरी जेवायला मासे नसतात, एवढं मासेमारी बंद आहे. आणि बघूया आज वारा पण भरपूर आहे, पहिलाच दिवस आपला मासेमारीचा आणि त्याच्यामध्ये वारा पण आहे. माया मित्रांनो, आपण मासेमारी करण्याच्या ठिकाणी पोहोचलो आणि काका इकडे जाली पालवतात आणि त्यांना जालामध्ये मोठं चिंबोर लागलंय.
घेता
बसले बघ निघलो
सर आता कटाळलेल्या मध्ये
मिजरू
फेको फेक चाव मार फेक फेक ना साया मारला चावाया
धर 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 धर.
मी धरू का शिमोन?
फेक फेक ना आडवं धर ते नीट ना त्यांच्याच लगेच.
परेल बघ, परेल बघ.
ऐ फेक फेक नाही जावायचं ना.
चालेल.
जा बस कर आता.
पण आतनं पिशवी फाटलेली आहे बाई बघ.
नाही नाही ते आता
ये
कोपराव धराव.
इधर से डालेगा, इधर से गायब.
चल जाईला जो जो माझं काम.
नाही, इथून फाटलेली आहे पिशवी. मित्र, आता आम्ही लोकेशनवरती पोहोचलो आहोत. ज्या आपल्या ठिकाणी एरकण खेचायचं आहे त्या पाण्यामध्ये, कमरेच्या पाण्यामध्ये आता पोहोचलो आहोत आणि इथून आपण एरकण खेचायला सुरुवात करू. कमरेभरच्या पाण्यामधून आपण पहिले एरकण खेचणार आहोत. आता एरकण आपण उकळून घेऊ आणि एरकणबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊ. एरकण आपलं तयार आहे. एरकणच्या दोन बाजू असतात. ही एक बारची बाजू आहे खोल पाण्यातली आणि एक कमी पाण्यातली बाजू आहे. आणि त्या ठिकाणी सिमोन जाली खेचणार आहे. बघा, ही जालीची खालची बाजू आहे आणि याला वजन बांधलं आपण. ही आपल्याला चिखलातून खेचायची आहे आणि ही वरची बाजू आहे. तर आपण आता जाली खेचायला सुरुवात करू. 4 वाव लांब आपली जाली आहे आणि ही आता खेचायची आपल्याला त्या साईडला. पुढची बाजू चिखलाला टच करून असं खेचायचं, बरोबर. असंच आपण जाली खेचत खेचत पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता आदित्य पाण्याच्या पारची बाजू आहे, म्हणजे खोल पाण्यातली बाजू आहे ना, ती बाजू खेचणार आहे. आदित्य बरोबर मी असणार आहे, पण जास्त जाली ना आदित्यच खेचणार आहे. मी फक्त त्याच्या सपोर्टला असेल. जर जाली उचलायची झाली त्यावेळी फक्त आपलं काम असेल, बाकीच्या वेळी आदित्य जाली खेचेल. आणि समोर शिमोन आहे, दोघे जण जाली खेचतील आणि जालीमध्ये जे मासे येतील ते आपल्याला पकडायचे आहेत. मित्रांनो, आता एरकण बऱ्यापैकी खेचून झालंय. आणि आदित्य, तुला कसं वाटतं एरकण खेचताना?
छान छान खूप छान एक्सपिरियन्स आहे, नवीन एक्सपिरियन्स आहे. फर्स्ट टाइम मी फिशिंगला आलो आहे, तर खूप छान वाटलं आणि भाऊनी गायडन्स पण छान दिलं आहे एरकनचं वगैरे, तर खूप छान अनुभव आहे हा.
चिखल आहे त्याच्यामुळे जरा चालायला त्रास होईल, पण चांगलं काम करतोस, म्हणजे जाली एकदम बरोबर खेचतोस तू. शिमोन त्या साईडला शिमोन पण आहे. आणि आता जाली आपण खूपच खेचले, तर एकदा उचलून बघूया. जाली उचला, टाईट व्हा. हां, असंच पकडून ठेव. तर आता जाली आपली उचलली आणि सिमोन त्या साईडने जाली गोळा करते. बघूया आता पहिली वेळची आपली जाली उचलली आहे, त्याच्यामध्ये काय मासे भेटतात ते समजेल. या साईडला जरा. हो, सिमोन जाली गोळा करतोय आणि आदित्यने त्याची बाजू वरती उचलून ठेवली, म्हणजे जे मासे आलेत ना आतमध्ये जालीच्या ते बाहेर नाही पडणार. हे बरोबर जाली उचलून ठेवायला लागते, नाहीतर जाली आपली जर पाण्यामध्ये बुडाली तर मासा जालीमधून बाहेर पडेल. ही आपली कोलंबी आहे आजची. बघा आदित्यची मेहनत कसं वाटते, जिवंत कोलंबी हातामध्ये आहे आणि ही तू स्वतः पकडले जाली खेचून.
छान वाटते. नाही, खूप छान आहे. मेहनत पण आहे त्याच्यासाठी, मेहनत पण खूप करावं लागली. खूप थकायला होतं याच्यामध्ये आणि मेहनत आहे याच्यात, खरंच खूप मेहनत आहे.
हो, ते तर व्हिडिओमध्ये समजून नाही येत, प्रत्यक्ष जाली खेचणार ना तरच समजून येते.
Yes. प्रत्यक्ष जाळी खेचण्यामध्ये समजून येते ती मेहनत किती करावं लागते.
जाली खेचायचे प्रेशर, जालीचं प्रेशर आणि चिखलामध्ये चालायचा त्रास भरपूर आहे, पण तरी सुद्धा आपल्याला मासे भेटलेत आणि असे मासे भेटले ना की तो थकवा नाहीसा होतो.
प्रेशर आहे, खूप त्रास आहे. हो.
कोलंबी, डोमे, मसाल्यानं. चला शिमोन, आता हे मासे गोळा करू आणि पुढचं एरकण खेचायला सुरुवात करू. म्हणजे एक वेळचा तर एरकण आपलं उचलून झालंय, असेच आपल्याला एरकण गोल गोल फिरवत ठेवायचं आहे.
ओके ओके, ठीक आहे.
शिमोन, कोलंबी दाखव मोठ्याला दोन घे, डायरेक्ट बस काय घे, बस दाखव जरा कोलंबी अशी. कोलंबी एकच घेत, दोन घेतो.
एक सोडलं.
हा, एक सोडून दाखव. चला
एक मारता को.
नाही अशी मारत मारत जाऊ. मित्रांनो, पहिल्या वेळचं आपली कोलंबी, पहिल्या जालीची मेहनत
छान, एक नंबर.
एक नंबर. चला आता आपण रिटर्न जाऊ, जिथून आपण आलो होतो ना तिकडेच आता जाली खेचत खेचत परत जायचं आहे.
चला.
सुमन, तू बांधणार आहे आता. मित्रांनो, आता एक वेलचं एरकण आपलं उचलून झालं, त्याच्यामध्ये ही आपल्याला कोलंबी भेटली आणि लगेच आम्ही दुसऱ्या वेलचं एरकण खेचायला सुरू केलंय. बारच्या साईडला सिमोन आहे आणि दरच्या साईडला आदित्य आहे. दोघी जण जाली खेचतील आणि जेव्हा जाली उचलायची होईल ना तेव्हा आपण एकदा पुन्हा भेटू आणि बघूया दुसऱ्या वेळच्या जालीमध्ये कसे मासे येतात ते. मासे आले की मजा येते पुढच्याही जाली खेचायला. तर याच्यामध्ये जास्त चालतं.
म्हणजे बरोबर बोटांवरती चालायला लागते. बस ना, आणि ते आता बरंच एअरकन खेचून झालंय, तर उचलून घ्या, दुसऱ्या वेळेचं एअरकन उचलून घ्या. बघा शिमोने पण उचलले बाजू आणि आदित्यनं पण त्याची बाजू उचलली. चिखल खूप आहे इकडे आणि त्याच्यामुळे बघा चिखलमधून गाडी वरती नाही. आता शिमोन आहे ना ते एअरकन गोला करेल, म्हणजे सर्व कोलंबियानं ती आदित्यच्या बाजूला आणेल.
हो.
असेच असे असे बस घे. हां बरोबर, जरा वरती उचल. हां बघा मित्रांनो, दुसऱ्या वेळेचं आपलं झालं आता उचलून झालंय. छोटे छोटे मासे आणि थोडा कचरा आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे.
करा ते
कचरा आहे.
दाखरा
मोठे मोठे दोन उचल, सोड दांडा दांडा दोन्ही हातामध्ये दोन
मागोटा
जिवंत करायला. बस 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 बस, घ्या आखीमध्ये घाला कोलंबी.
टाका.
येस एक घे.
बाबा.
हां बस बस ते टाक.
टाकली नाही का?
हां ते लावून घेतात.
बस बंद करू.
हां.
बघा मित्रांनो, आम्ही पहिली जी दोन एरकण खेचली ना त्या ठिकाणावरून आपण आता आपलं लोकेशन चेंज केलं. आता दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि इथे आपण कोलंबी भेटते का बघ, कारण पहिल्या ठिकाणी आपल्याला कोलंबी कमी सापडत होती, त्याच्यामुळे आम्ही लोकेशन चेंज केलं. आता आदित्य खेचतोय एरकण आणि दरच्या बाजूला सिमोन आहे. मित्रांनो आता आपण एरकण उचलणार आहोत आणि बघूया आता वेगळ्या लोकेशनवरती आपल्याला कसे कोलंबी येते ते. उचला हो त्या साईडला जाऊया. पाणी वेगळ्या लोकेशनवरती आपण एरकण खेचलंय आणि इथे बघूया आपल्याला कशी कोलंबी भेटते ते. बघा मित्रांनो, इथे आपल्याला कोलंबी कमी आले पण मोठे मोठे पीस आले आहेत. बघा एकदम मोठे मोठे पीस आले आहेत. तीन मोठ्या कोलंबी आल्या, दुसऱ्या बारीक आहेत आणि एक डोमा आलाय.
त्याला सोडून द्या,
बघा मस्त भारी साईज आहे याची कोलंबीची, मोठी मोठी पिसा.
त्याला सोडून द्या.
घेते कोलंबी घे. हा संपवून जरा
येते बीजेशी.
चल आता पुढे घे. मित्रांनो आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे जे मासे असतात ना ते कमी भेटतात आणि कोलंबी पण कमी कमी भेटते. आणि तरी सुद्धा बघा आम्ही थोडी थोडी करून करून एवढी गोळा केले. आदित्य एक बाजू खेचतोय, शिमोन एक बाजू खेचतोय आणि आपण हळूहळू कोलंबी गोळा करत आहोत. आता संध्याकाळ पण होत आले आणि लवकरच सूर्य पण पाण्याखाली जाईल, तोपर्यंत आपल्याला चांगली कोलंबी पकडून घ्यायची आहे.
जाऊन दे बरोबर, जाऊ दे, जाऊ दे.
रिटर्न जातो शिमोन.
मित्रांनो, आता आदित्य सिमोनच्या साईडने जाळी खेचतोय आणि थोडा वेळ मी जाळी खेचायला घेतोय. आता जाली बरीच खेचून पण झालेली आहे, तर आपण जाळी एकदा उचलून बघणार आहोत जालीमध्ये काय आहे ते. उचल आदित्य, उचल. हो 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 चालेल.
काय गेलं पंखा पण लई.
बघा मित्रांनो, ही एरकणमध्ये भेटलेली कोलंबी आहे आणि एक डोमाल आहे, मोठा डोमा. कोलंबीची साईज जरा बारीकच आहे. घास नाही लगा अरे घास
तो ही लगाए.
उचल, शिमोन तू बघ. चल येऊ लागली ती.
पैसा घ्या.
चल, रिटर्न तर धरस मग.
काय साहित्य.
हो हा, चला मित्रांनो, आता एकदा पुन्हा आपली जाळी आहे ती उचलूया आणि बघूया काय आहे. उचल आदित्य. नाही, ठेव. नाही, खाली ठेव, खाली ठेव. खाली. काहीतरी मावा लागेल. बस बस बस, खातो नको, खातो. बघा मित्रांनो, कोलंबी पण एकदम कमी आहे, नाहीचे बरोबर. बघा एवढीशी कोलंबी आले झोला खेचल्याच्या नंतर, आणि एक तो मासा आलाय. हे मासे आपण गोवामध्ये पकडले होते. हे बघा एवढीशी कोलंबी भेटले एका वेळेमध्ये. आणि आता सूर्य पण पाण्याखाली गेलाय. ही आजची आपली कोलंबी. कसं वाटलं आदित्य आज?
खूप छान अनुभव होता आणि खूप मेहनत पण होती याच्यामध्ये. आपल्याला व्हिडिओमध्ये सोपं वाटतं पण खूप मेहनत आहे याच्यामध्ये. तुमचा खूप खूप धन्यवाद या अनुभवासाठी.
हो, आज वारा होता आणि थंडीमुळे जरा मासे कमीच आहेत.
हो.
हो शिमोन, चल शिमोन. चला मित्रांनो, आता मासेमारी आपली पूर्ण झालेली आहे. आपण खूप वेळ जाळी खेचली, पण आज वारा आहे आणि थंडी आहे, त्याच्यामुळे मासळी अजून चांगली भेटत नाही आणि त्याच्यामध्ये आपण 2 महिने आपली मासेमारी पण बंदच केली होती. त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता की समुद्रामध्ये किती दुष्काळ चालू असेल. मित्रांनो, आता आमची एरकण मासेमारी पूर्ण झालेली आहे आणि ही आपली आजची कोळंबी आहेत आणि त्याच्यामध्ये थोडे डोमे सुद्धा आहेत. आज भरपूर मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फल आदित्यच्या हातमध्ये आहे आणि त्यांच्याबरोबर पप्पा सुद्धा होते, आदित्यचे पप्पा. त्यांना पण आपण पाण्यामध्ये घेऊन गेलो असतो, पण आज वारा भरपूर आहे तर त्याच्यामुळे बरं राहून दे, पुढच्या वेळी आपण नक्की पाण्यामध्ये जाऊ. आणि शिमोने पण आज मस्त मदत केली, त्यांनी एक बाजू स्वतः खेचून एरकण मासेमारी पूर्ण केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही एरकण मासेमारी कशी वाटली आणि आज विशेष करून आदित्य, तुला आजचा अनुभव कसा वाटला ते सांग.
खूप छान, खूप छान वाटला अनुभव. म्हणजे खूप दिवसानंतर आलो मी असं फिशिंगला आणि नवीन एक पद्धत होती ही अनुभव करायला भेटली याच्यामध्ये. आणि खूप मेहनत आहे, मेहनतीचं काम आहे, म्हणजे असं साधं काम नाही आहे, खूप मेहनतीचं काम आहे. तर त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
नक्कीच पुढच्या वेळी आपण पुन्हा भेटूया, अजून एक नवीन प्रकारची आपण मासेमारी नक्कीच करू.
नक्की नक्की नक्की.
मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा.
व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.